हाय, नमस्ते, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? सगळ्यात पहिल्यांदा सगळ्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही माझे व्हिडिओ बघतात, माझं बोलणं ऐकता. असेच मी चांगले चांगले व्हिडिओ बनवत जाणार आहे. तुम्ही माझ्या व्हिडिओना लाईक, सबस्क्राईब नक्की बघा. आणि माझे शॉर्ट्स व्हिडिओ पण आहेत, मी त्या डान्स टाकलेले आहेत. मला आवडतं डान्स करायला खूप, म्हणून मी डान्स हे टाकते. तर प्लीज माझ्या चॅनल लाईक, सबस्क्राईब नक्की करा. आजचा टॉपिक आळसपणा. आळसपणा हा माणसा सगळ्यात मोठा शत्रू आहे. आहे का नाही? बरोबर आहे का नाही ते सांगा आधी. स्त्री असो पुरुष असो, दोघांसाठीही मेन. कधीतरी आराम करून थकणे हे वेगळी गोष्ट, पण रोजच आपल्या आयुष्यात अंगात आळसपणा आणणे हे चुकीचं आहे का ना? तुम्ही सांगा, आहे का नाही? आहे, चुकीचं आहे. तर माझ्या सांगायचा अर्थ हा की का कशाला आळसपणा पाहिजे आपल्या अंगामध्ये? म्हणजे आता बघा, काही काही घरामध्ये मिडल क्लास फॅमिलीत स्त्री कामाला जाते, पुरुष कामाला जात नाही. का? ड्रिंक करतात, इकडे तिकडे जुगारी करतात. ती बिचारी मेहनत करत असते आणि हा मस्त एन्जॉय करतो. काही काही घरात असं आहे, बिचारा पुरुष एकटा कष्ट करत असतो पण स्त्रीचा हातभार नसतो. ठीक आहे, अशा भरपूर गोष्टी आहेत ज्या आयुष्यात की आपल्या आयुष्यात प्रॉब्लेम होत असतो. फक्त काय, आळस. आता हा कसा घालवायचा, बरोबर? कसं आपण आपल्या नवऱ्याला हेल्प करू शकतो, कसं पुरुषांनी आपल्या लेडीजला हेल्प करू शकतो, है ना? मेन टॉपिक हाच आहे आपला, आळसपणा. आता स्त्रियांसाठी पहिली गोष्ट की ज्या म्हणजे वर्क, ज्या जॉब करतात त्यांना आपण काहीच बोलू शकत नाही, म्हणजे जॉब करून हे करतात. पण ज्या घरी आहेत हाऊसवाईफ, एक सांग, हाऊसवाईफ ना मी हे म्हणत नाही की तुम्ही हाऊसवाईफ आहे, तुम्ही घर सांभाळता ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. खूप एकदम छान गोष्ट आहे की तुम्ही पुन्हा घर सांभाळून मुलांचं शिक्षण, अभ्यास ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही हँडल करता. आणि काही काही जॉईंट फॅमिली आहे, पूर्ण लोकांचं जेवण हे ते, पण नवरा बायको राहतात. एक सांगायचं अर्थ, फक्त नवरा बायको राहतात, जस्ट कुणाचं आता लग्न झालेलं आहे, कुणाचं बच्चू मोठे झालेले आहेत. तर माझं म्हणण्याचा अर्थ, काही काही जण खूप लेट उठतात, 9, 10, 8 वाजता.
नाही हो, शरीर आपल्या बिलकुल चांगलं नाही. स्त्री असो पुरुष असो, कुणीही सकाळी लवकर उठा. लवकर उठून आपण ज्या देवाला मानतो त्या देवाच्या पाया पडा. पहिली गोष्ट, पाया पडा, त्या धन्यवाद बोला की तू मला आजचा दिवस दाखवला, कारण की आज आपण इथे त्यांच्यामुळेच आहे. मग हे देवा, तू माझा आज हा दिवस चांगला घालव, एवढीच तुझ्याकडं प्रार्थना आहे. आणि तुम्ही स्वतःचीही काय काळजी घ्या असं देवालाही बोला, कारण की ते आपल्या सगळ्यांची काळजी घेता. आपण देवाला नाही बोलू शकत. मी तर नेहमी माझ्या स्वामींना बोलते की तुम्ही स्वामी समर्थ स्वतःची काळजी घ्या असं, कारण की ते एवढ्या लोकांचा सांभाळ करतात. आपण एक त्यांना बोलू शकत नाही. बोलून बघा हो, मनाला खूप भारी वाटतं, असं पॉझिटिव्ह वाटतं, एक नंबर पॉझिटिव्ह वाटतं. तर मग <clears throat> हा विषय की आळसपणा. सकाळी उठल्यानंतर ना फर्स्ट गरम पाणी प्या. उठल्या उठल्या गरम पाणी पिल्यानंतर मग वर्कआउट करा. वर्कआउट खूप महत्त्वाचं आहे, खूप. ॲटलिस्ट 10-15 मिनटं करा, म्हणजे कराच. लवकर उठा आणि करा करा करा. आता तर मुलांच्या सुट्ट्या पडलेत, तुम्ही स्वतःला लेडीज लोकांनी वेळ देऊ शकता, खरंच देऊ शकता. स्त्रियांनी तर खरंच वेळ तुम्ही द्या, स्वतःसाठी वेळ द्या. सांगायचा अर्थ वर्कआउट, मिस्टर आपले जेवण बिवण बनवलं, मिस्टर कामाला बिमाला गेले, ठीक आहे, मुलं घरीच आहेत, मग ते त्यांचे खेळणार. मग आपण काय करतो, TV बघतो, TV बघणार, सिरियल बघणार, इकडच्या गप्पा ते तिकडच्या गप्पा. किती आपण टाईम वेस्ट घालतो आपला. मग करतो का नाही आपण टाईम वेस्ट, होतो का नाही? असं करू नका. सांगायचा अर्थ माझा एवढाच आहे की माझं म्हणणं स्त्री आणि कुणीही असो, म्हणजे जे पुरुषही, आपण स्वावलंबी पाहिजे, आपल्या जीवावर पाहिजे. कुणी बोलायला नको आपल्याला की तू काय करतेस ग, घरचं कामच का म्हणून, का का काय गरज आहे. स्त्री आहे ना एक म्हणतात ना, तिच्या अंगात जी ताकद आहे ना ती कुणाच्या अंगात ताकद नाही. एवढी बात तुम्ही लक्षात ठेवा. ती जे करू शकते ना ती कोणच करू शकत नाही. कोण म्हणजे कोण. तर इवन मी म्हणजे मी सांगते, मी स्वतः मी जॉब करते, मी MSFमध्ये महाराष्ट्र सुरक्षा बलमध्ये आहे, ठीक आहे. मी जॉब करते, मी ॲज अ फॅशन डिझायनर आहे, मी शिवणकामाचे ऑर्डर्स असतात, मी तेही करते, ठीक आहे. माझ्या तिन्ही शिफ्ट असतात, फर्स्ट सेकंड तिन्ही. मी नाईट पण करते, सेकंड पण करते, मॉर्निंगही करते. माझ्या तिन्ही शिफ्ट असून माझे ऑर्डर म्हणजे ॲक्च्युली माझी मम्मी शिवणकाम करते. मम्मी करणं मी शिकली आणि मी त्यावेळी पोलीस भरतीही करत होती. मग पोलीस भरती प्लस नंतर मग हे वेटिंग वेटिंग म्हणजे भरती करत असताना वेटिंग वेटिंगवर लागायचं. त्याच्यामुळे त्यात मग मी ठरवलं काहीतरी वेगळं करायचं. मग मी as a fashion designer Liberty इन्स्टिट्यूटमधून केलं. मी मुंबईतलीच. तर मग मी शिक्षण माझं ॲज अ फॅशन डिझायनर me course complete केला माझा तो. पण नंतर माझं लग्न झालं, पण माझ्या मिस्टरांनी मला कधीच कुठल्या गोष्टीत रोखलं नाही, तू हे करू नकोस, ते करू नको. पण काही म्हणजे मी घरच्या घरीच माझे ऑर्डर्स असतात. मम्मीचं माझं आहे दुकान. तर मग मी स्वतः बघा, मी माझी जर मॉर्निंग शिफ्ट असेल माझी, तर सोडते 4:30-5च्या दरम्यान. ठीक आहे, घर सोडते मी एवढ्या लवकर. ठीक आहे, माझी ड्युटी खूप लांब आहे. ड्युटी माझी 7ची, मग मी ड्युटीवर पोहोचणार. मग मी संध्याकाळी परत घरी पोहोचते. किती वाजता? 5:30, 6, 6 वाजता. नंतर मी घरी जाऊन माझ्या मिस्टरांसाठी, मुलीसाठी, मुलगा तर आईवडिलांकडे असतो सध्या, मुलगी पण माझी त्यांच्या आई म्हणजे माझ्या आईवडिलांकडे गेलेलीच आहे. की मी जॉबला असल्यामुळे त्यांना मला वेळ म्हणजे असं घरी ठेवू शकत नाही आहे. ठीक आहे, मग मिस्टरांचं आणि माझं जेवण करते मी. नंतर माझ्या ऑर्डर्स असतात. ॲज अ म्हणजे असं लग्नाचे सीझन चालू आहे, तर ब्लाऊजची ऑर्डर, काष्टांची ऑर्डर, मी काष्टा हे सगळ्या गोष्टी शिवते. मी त्यातून वेळ काढते आणि ती मला आवडतं, माझी हॉबी आहे कला क्षेत्र. मला ह्या गोष्टी खूप आवडतात. कला मी आर्ट्समधून शिकलेले आहे, तर मी हे स्वतः करते. मी म्हणजे जस्ट तुम्हाला असं वाटतं ना, ही काही लेक्चर देते, ही काय सांगते, ह्या मी आधी स्वतः करते, मग मी तुम्हाला सांगते. ठीक आहे, की मी ही दुनिया बघते, अनुभवले मी स्वतः, मी एवढी मेहनत करते का करणं भाग आहे हो आपल्या मुलांसाठी, फॅमिलीसाठी. आपण घर घेतले, घराचं लोन आहे, सगळं आपल्याला फेडायचं आहे. तर हेल्प, मिस्टरांना हेल्प, सगळ्यांना हेल्प, आईवडील आहेत आपले, सगळ्या गोष्टी, सासू सासरे सगळ्यांना बघायचं आपल्याला, सगळ्यांना हँडल करायचं, आपल्या मुलांचं शिक्षण हे ते. मग आजकालच्या जीवनात आळसपणा करून कसं जमेल? जर मी करू शकते तर तुम्हीही नक्कीच करू शकता. एक सांगायचा अर्थ. आता तुम्ही बोलणार की आम्ही तर हाऊसवाईफ आहे, आम्ही काय करणार? अरे तुमच्याकडे एवढी मोठी पावर आहे हाऊसवाईफकडे. तुम्ही छान जेवण बनवता, एवढे छान जेवण तुम्ही बनवता, तुम्ही डब्बे लावू शकता. म्हणजे जेवणाचे डबे सकाळचा, संध्याकाळचा, कॉलेजचे स्टुडंट आहेत, कोण असं बॅचलर राहतात, म्हणजे तुम्ही डब्बे बनवा छान. डब्याच्या ह्याच्यामध्ये पण तुम्हाला छान पैसा भेटेल. ठीक आहे, माझं म्हणणं की आपण TV इकड तिकडच्या गप्पा करण्यापेक्षा, हिची तिची चुगली करण्यापेक्षा आपल्या राग प्लीज कुणी मानून घेऊ नका. बायकांची सवयच आहे चुगली, म्हणजे हिच्या घरातलं तिच्या घरात, तिच्या घरातलं तिच्या घरात, ते सोडून द्या.
त्याने तुमचं पोट भरणार आहे का? तुमचं घर संसार चालणार आहे का? पहिली गोष्ट निगेटिव्हिटी आपल्या आयुष्यातून काढून द्या. हिचं तिचं लावालावी करणे, हिचं तिचं बोलणे, खरंच मनापासून सांगते, सगळ्यात मेन गोष्ट तुम्ही हे काढून टाका. ह्या जगात आपल्या, मी नेहमी सांगते, फॅमिलीशिवाय दुसरं कोणी नसतं. म्हणून फॅमिलीसाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे, करा करा. मग आता तुम्ही म्हणणार की ठीक आहे, जेवण करू शकतो, पण आम्हाला कोण भेटणार, कोण पैसे देत नाही. मग तुम्ही दुसऱ्या पण अजून गोष्टी आहेत. आता तुम्ही पार्लर शिकू शकता, शिवण क्लास शिकू शकता. शिका, प्रयत्न करा. प्रयत्न केल्याशिवाय सगळ्या गोष्टी होत नाही. तर आता म्हणजे मी, माझ्या मम्मीने आम्हाला लहानपणापासूनच कष्ट करायला शिकवलेलं आहे. लहानपणापासून मी खूप मिडल क्लास, पप्पा मिलमध्ये होते. मिल तुम्हाला माहिती आहे कधी बंद पडल्या होत्या. कष्टातून दिवस काढलेले आहेत आम्ही सगळ्यांनी. तर मग आम्ही मेच्या महिन्यात सुट्टीमध्ये अक्षरशः मण्यांची कामं करायचो, मणी ववायचे. काय ते 100 असे बारीक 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 मणी असायचे आणि आम्ही ओवायचो. तेव्हा किती 3 का 4 रुपये भेटायचे, किती 3 का 4. पण ना असं मी शाळेत होते, ॲटलिस्ट मे बी 5वी 6वीची गोष्टी असेल, तर तेव्हापासून मी कष्ट करते. म्हणजे आईने शिकवले की नाही, गप्प राहायचं नाही, आयुष्यात काही ना काहीतरी करत राहायचं, करत राहायचं. मग वाटायचं यार, म्हणजे 4-5 रुपये पण भेटणं पण ना आपल्या कष्टातून एक वेगळं असतं, खूप वेगळं असतं. मग आम्ही मण्यांची कामं करायचो खूप, अजूनही भेटतात टिकल्याची कामं. तुम्ही स्त्रिया ते घरात आणू शकता आणि करू शकता. असं तुम्ही एकदा करून बघा, खरंच करा. ज्या स्त्रिया घरी आहेत, बसून आहेत, एकदा प्रयत्न तरी करा की खरंच आणि तुम्ही करू शकता ही गोष्ट. आणा, मिस्टरांना आपल्या हेल्प होईल. मिस्टरांना राहू द्या, तुम्ही स्वतः आता विचार करता की मी एक आता ह्यांना मला पैसे मागायला लागतील, मला हे घ्यायचं आहे वस्तू, यार नाही आपल्याकडे पैसे नाही आहेत. पण जेव्हा आपण स्वतः कमवतो ना आणि स्वतः कमवून तो घ्यायचा आनंद असतो ना, खूप वेगळा असतो. एकदा तुम्ही खरंच प्रयत्न करून बघा, काम करून बघा, तुम्ही करू शकता. माझ्या म्हणण्याचा अर्थ तुम्ही करू शकता. स्त्रीच्या अंगात जेवढी शक्ती आहे ना, ती कुणाच्या अंगात नाही. स्त्री पुन्हा घर सांभाळू शकते, काम करू शकते, मुलांना हँडल करू शकते, मुलांचा अभ्यास घेऊ शकते. तर तुम्ही स्वतःच्या अंगातला आळसपणा घालून करू शकता, मिस्टरांना हेल्प करू शकता, बसून राहू नका. आणि पुरुषांना जे लोक ड्रिंक करतात, खरंच सांगते, पहिली गोष्ट थोडी तरी अशी ना मनाला तरी लाज असावी आपल्या, की आपली बायको मर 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 कष्ट करते आणि आपण इथे घरी मस्तपैकी एन्जॉय आणि लाईफ जगतो. थोडं तर तुम्हाला वाटत नाही का हो? क्यू वाटायला पाहिजे ना की काय यार, काय करतोय काय मी? हां, आपल्या मुलाबाळाला आपण बघत नाही, काही करत नाही आहे. हां, करा, जगून बघा, सोडा दारू हो. कशाला, काय गरज आहे? ती बिचारी रात्रंदिवस तिचा पण विचार करा, खरंच करा, तुम्ही नक्की कराल ह्याची मला गॅरंटी आहे की तुम्ही दारू सोडून आपल्या बायकोला हेल्प करणार, आपल्या मुलांना हेल्प करणार. कोण कोण ड्रिंक न करता पण त्यांच्या अंगात आळसपणा असतो, त्यांनाही सांगते की नक्कीच कामाला जा, जॉब करा आणि आपल्या बायकोला हेल्प करा, करा, प्लीज करा. आणि स्त्रियांनी स्वतःला नीटनेटकं ठेवायचा प्रयत्न करा. उन्हाळ्याचे दिवस आहेत, स्वतःला टापटिपी जेवढं तुम्ही ठेवाल ना तेवढं तुम्हाला फ्रेश वाटणार आहे, खूप छान वाटणार आहे तुम्हाला. आणि पहिली गोष्ट, आळसपणा घालवा, खरंच घालवा. आळस हा माणसाचा शत्रू आहे. आपल्या आयुष्यात काही ना काहीतरी आपण ध्येय बाळगा की मला हे टार्गेट डोक्यात ठेवायचं, ही गोष्ट की नाही, मला माझं हे टार्गेट कंप्लीट करायचं आहे, मला माझं हे स्वप्न पूर्ण करायचं आहे. आणि आपण जेव्हा पॉझिटिव्हिटी मनात ठेवतो ना आपण आपल्या मनामध्ये, तेव्हा चांगल्या गोष्टी होतात. तुम्ही जेवढा निगेटिव्ह विचार करणार ना, जेवढा तेवढं निगेटिव्हच होणार. पण तुम्ही ठरवलं ना की नाही, मला हे करायचं आणि मी करणार म्हणजे करणार, तर होणार. प्रयत्न करून बघा तुम्ही, नक्की तुमच्या अंगातला आळसपणा जाणार. ज्यांना वाटतं की नाही यार, मी नाही करू शकत, मी आजारी आहे, करू शकता. पहिली गोष्ट, स्वतःला वेळ द्या, फ्रेश ठेवा, वर्कआउट करा. मी नेहमी सांगते, वर्कआउट करा, वर्कआउट करा. तुम्ही जेवढं वर्कआउट करा तुमचं आजारपण निघून जाईल, खरंच जाईल. आणि जेवढं आपण बसून राहू ना घरात बसून बसून, तब्येत खराब होते. आणि तुम्ही जेवढं काम कराल, काम धावपळ धावपळ धावपळ, तेवढे तुमची तब्येत चांगली राहते. आणि मी अशी म्हणत नाही आयुष्य जगू नका, मी स्वतः कष्ट करून आयुष्य जगते. मला आवडतं रील्स बनवणे, मी रील्स बनवते, तुम्हाला काही गोष्टी सांगते जे मी अनुभवल्या आहेत, माझ्या फॅमिलीसोबत मी टाईम स्पेंड करते. पण आजकाल पैसा पण इम्पॉर्टंट आहे ना हो आयुष्यामध्ये, कमवायला तर पाहिजेलच ना. म्हणून सगळ्यांना विनंती आहे की म्हणजे आपण स्वतःचा अंगातला आळसपणा काढून तुम्ही काही ना काहीतरी करा, खरंच करा.
आता म्हणजे मी सांगते, आमच्याकडे असे भरपूर उदाहरण आहेत की आमच्या स्टाफमध्ये भरपूर जणं जेंट्स लोकं सांगते की जॉब करतात कुणी कुणी, कारण की कमी आपल्या पेमेंट कमीमध्ये होत नाही. कोणी कोणी जॉब करत करत लांबचं ट्रॅव्हलिंग आहे, त्यांनी रिक्षा काढलेली आहे, ठीक आहे. मग ते जाता जाता भाडे मारतात का, की आपल्या घरच्या लोकांना थोडं सपोर्ट भेटेल, एक्स्ट्रा घरात 100 रुपयाची भाजी येईल जाता जाता. नुसतं पेमेंट आपला जर महिन्यानंतर येतो तो पण तारखेला लोन ह्याने संपून जातो. तर ती लोकं रिक्षा चालवतात. म्हणजे खरंच हॅट्स ऑफ की जॉब करून पण तुम्ही लोकं एक्स्ट्रा काम करतात. खरंच कोण कोण म्हणजे भाजी विकतात, काही ना काहीतरी करा तुम्ही तुमच्या आयुष्यात. जेव्हा आपण ध्येय बाळगतो ना तेव्हा तुम्ही पुढे जाऊ शकता, ह्याची मला फुल गॅरंटी आहे की तुम्ही काही ना काहीतरी करू शकता आणि करणार. आजपासून स्त्री असो पुरुष असो, सगळ्यांना एकच विनंती आहे की आपल्या अंगातला आळसपणा घालून आपण आता काहीतरी करून दाखवायचं आणि मला करून दाखवायचं आहे, मला माझ्या नवऱ्याला मी करून दाखवणार. तो मला समजतो ना की मी आळशी नाही, मी आळशी नाही आहे, किंवा माझी बायको मला आळशी समजते ना, मी आळशी नाही, मी तुला आता करून दाखवणार. अशी जिद्द बाळगा आणि स्वप्न ठेवा की नाही मला हे करायचं आहे. आता स्त्रियांना दागिन्याची आवड असते, पैसे गोळा करा, काहीतरी बनवून घ्या. जो अनुभव असतो ना, एक छोटंसं तुम्ही अंगठी पण बनवलं 15,000ची आपल्या पैशाने, एवढं छान वाटतं यार, मी बनवले मी बनवले असा अनुभव असतो ना, तो जगून बघा तुम्ही. असं ना एनी टाईम आपल्या पावर ठेवायचं नाही, मी करू शकते. पॉझिटिव्हिटी तुम्ही नेहमी ठेवू शकता स्वतःच्या आयुष्यात. तेवढं तुम्ही जेवढं पॉझिटिव्ह राहाल जेवढं तुम्ही पुढे जाणार. आणि आळस, पहिली गोष्ट आळसाला डुशुम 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 करा, ए जा रे बाबा माझ्या आयुष्यातून, मी काहीतरी करून दाखवणार. हेच ध्येय बाळगा आणि स्वतःच्या जीवनाला सार्थक, सॉरी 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 माझी बोलणं बोबडी थोडीशी आहे. स्वतःच्या जीवनाचा आपण काही ना काहीतरी हेतू बाळगून पुढे जाण्याचा प्रयत्न नक्की करू आणि मीही करणार, तुम्हीही करा. आपण लक्ष ठेवू आणि तो लक्ष आपल्याला गाठायचा आहे. म्हणून आळसपणा दूर करा. काही असेल मेसेज करा, मी नक्की तुम्हाला रिप्लाय देईल. आपण कशाप्रकारे काही गोष्टी करू शकतो, स्वतःला कसं बदलू शकतो, स्वतःच्या काय करायचं असेल म्हणजे कुणाला काही शिकायचं असेल की ताई मी काय करू, दादा लोकांना पण हेच रिक्वेस्ट आहे, प्लीज नका हो घरी बसू, जावा कामाला, आळसपणा घालवा आपल्या आयुष्यातला. एक्स्ट्रा इन्कम पण करू शकतो. तुमच्याकडे वेळ असेल तुम्ही एक्स्ट्रा काम करू शकतो. कारण की आजकाल एवढं धावपळ चालली, आपल्या मुलांचं शिक्षण हे खूप पैसा कमी पड. पण अजून एक गोष्ट की कष्ट करा, पण फॅमिलीला वेळ द्या. मग असं होईल आपण कष्ट करत राहू आणि फॅमिलीला वेळ नाही. हप्त्यातून आपला जो सुट्टीचा दिवस असतो ना, तो दिवस आहे ना आपल्या फॅमिलीसोबत घालवायचा. मग फ्रेश होणार आपण. हप्त्यातला एक दिवस छान फ्रेश व्हायचं. 7 दिवस असतात, एक फ्रेश दिवस आणि 6 दिवस काम करायचं. जुगजुग गाडी, जुगजुग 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 गाडीप्रमाणे. कसं म्हणून काम करत राहावा, आळसपणा घालवा. चला बाय. आणि माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. Bye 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 bye. Shri Swami Samarth. काळजी घ्या आणि प्लीज आळसपणा घालवा स्वतःच्या आयुष्यातला. प्लीज स्त्री आणि पुरुषांना मी नक्की हे नक्की दोघांना पण सांगते. Please please. Bye bye.